तू काही म्हण बा, मला म्हणला दाबे ते आता.
काय झालं?
त्याचा जमाना आहे का?
देते.
काय रे?
तू नाही डब्बे 3 रुपयाची भेटते काय? 5 रुपयाची भेटते. मी नाही जात 5 रुपयाची भेट.
मला म्हणलं पाय दुखून राहिले माझे.
काय करू?
काय होय ताई, मला दिसत नाही. काय होय?
अबे हा, हे हे असे तू देव न पण तसे नाही बनवू शकशील पण. हा.
आता देव कलाकार आहे बापा.
देऊ बी तर तास पोरगाव आहे.
आई हो.
मी बी तास पोरगा आहे, मग मी नाही तो कसा?
तू फक्त आयता खाणारा पोरगा होय ना तू?
हा.
खाणारा.
हे नूडल्स पण ते काय तुझं तेल टाकून राहिली. अच्छा, त्याचे ते मसाले सॉस तू Maggi वाणी बनवशील हे सरळ गोटघाट करून. काय पक्का विषय आहे. त्यांना मस्त बनवलं ते पण.
सारच बनवते, आयतं असलं म्हणजे सारच बनते.
अरे बापले, मम्मी तुला समजते हा.
आयतं तेल मीठ सारं, नाही तर मग तेच आहे.
हम्म?
मग नाही तर तेच आहे.
अरे बनव की पटकन मग.
आता बनवतो बापा, मला माझ्या पायाचा विचार येऊन गेला.
काय झालं पाहायला पाहू दे
पायच म्हणलं दुखून राहिले माझे.
नाटक नाही करणार है नाही.
सारे नाटकच आहे मावले, फक्त तुमचं दुखते बाबा देवा.
कांदा शिरला, आता काय?
कांदा चिरतो ना.
किती वेळ बनवले तुझी Maggi?
ते दुसऱ्यांदा.
हं? Maggi नाही, नूडल्स होई. सॉरी. आमच्या बी घरी कांदा चिरला, आता काय लागते अजून?
मिरच्या नाही टाकत.
नाही, तू तुझ्या मतानं बनव ग बाळा.
टमाटर टाकतो.
ओके बाळा तुझा. अरे बापरे, हो बाजार उद्या आहे वाटते ना? तेल झालं वाटते गरम. तर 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 करू का पावर कमी?
गॅस कमी कर ना.
पडला होता मला लाईट. करावं लागते बा एवढी सेवा तुझ्यासाठी, आहे की नाही? याची अरे बाळांनो, तुमची मम्मी, टेन्शन नको घेऊ तुम्ही. याची आहे. Guys, welcome to my new blog. और एक दिवस नवीन स्वागत. चला बाहेरचा व्ह्यू दाखवतो.
काय नाही ना, 2 लाखाचे जास्त आहे.
काय आता काय ले, आता राहू दे, मग करतो आता. नाही, आता मग करतो.
चांगला आला.
नाही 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 तर आता ना करतो म्हणजे.
नाही, आम्हाला कमीच आहे, कमीच आहे, कमी आहे पाणी.
हंडा कामा.
मग भरून घ्या लागते.
ड्रामामध्ये तर पाणी असेल ना, गमत नसन पण यायले पाणी नाही भरलं.
जेवणच नाही होत.
जेवणच नाही होत. हा ना मा?
ऐकू नाही गेलं त्याला.
जेवण नाही होत पण.
काय बोलते, मी बहिरीवरच घेतो.
खाऊन.
हो, बरोबर आहे.
पाय रे, बरोबर जाते ऐकू हा.
बरोबर ऐकू येते, सर्वच येते.
किती वयाची आहे मा तू?
सगळ्याच गोष्टी ऐकू येते.
काय म्हणते ना तू?
किती वयाची आहे ते जन्म? 2 वर्षाची पोरगी, कान तेज नाही राहीन का तिची? <laughs> काय का नाही मा? हा.
सर्व ऐकू येते.
तू 2 वर
बोलते काय नाही हे सरस मला ऐकू येते.
अरे दोन.
मला चुन्याची डबी आणून देणारी घेणं हा लय शिकवतो रे.
किती जे होते देऊ गेलता ना?
कायले?
दे पैसे. किती किती?
3 रुपयाची.
हा, जा तूच घेऊन ये, मी नाही जात.
देते.
देते.
डब्बी चुन्याची.
तू नाही डबे 3 रुपयाची भेटते काय 5 रुपयाची भेटते? मी नाही जात, 5 रुपयाची भेटते ते.
म्हणजे तो माझे पाहिजे.
झाली का बाई? चला गाईज, पाहू आता आपलं काय झालं. हा, अहो हे चुना डब्बी 3 रुपयाची म्हणते.
बाप्पा, त्या दिवसपासून आणायची आहे.
हो, तुझी सून सासूबाई आहे ते. हा, तुले तर चहा पाहिजे पहिले आर्बिट.
तुमच्या झाडू गेली पाहिजे.
हा, पाणी भरलं पाहिजे ना, त्या वाटतं पाणी भरते ते, एवढं काम करते मग आजी काही वाटते की काय?
काय झालं करते?
हा.
काय झालं?
पाहू दे ते Maggi बनवता येत नाही मोठी, ते नूडल्सच्या ह्याच्यावर हे करतो काही. काय काय टाकलं याच्यात?
त्याच्यात टमाटर, मोहरी.
हा.
मोहरी, टमाटर, कांदा, मीठ, तिखट.
भाऊ, तुला निवडता येत नाही.
पे पे पाणी पे डोमा. तर गाईज, आता ह्या बकऱ्या आल्या, हे सोडून द्या अशा. दाव्या सगळे सोडू का? हे. घेऊ मा मा. तर गाईज, घ्या चाय. आणि मग इकडे काम मोठं मेन भारी आहे. ह्या चाय आणलाय, चाय देतो आता. किती वाजले? 5. 5 वाजले गाईज. चाय पिऊन घ्या, चाय आपला नाही या. अहो मग बांधून ते थंड होईना चहा मा.
तर गाईज, आता हे चाय पिते कमला उडे तोपर्यंत मी पाहतो मग Maggi बनली का. Maggi नाही आर्ट यार, नूडल्स. गाईज, गाईज, उज्ज्वलाबाईन डायरेक्ट हे बनवले आहे नूडल्स Maggi वानी. पाहून घ्या, आता हे बनवून झाले वाटते असे. मस्त केलं काम उज्ज्वलाबाई तुम्ही, छान. वेल डन मम्मा. तर फायनल स्टेप, सांबार टाका लागते का? त्या Maggi वानीच बनवलं हे नूडल्स. अरे बाई, नूडल्स ना Maggiत फरक असते मम्मा.
कसं असते मला?
तुला माहित नाही का मग? तर गाईज, हे बघू शकता, हे होते नूडल्स, पण उज्ज्वलाबाईन डायरेक्ट बनवली Maggi. हे बघून घ्या, 5 रुपयाचा मसाला, Maggi मसाला आणला पॅकेट. बस, चाय पीते जाओ, Maggi खाते जाओ. आता पाव किती वेळ लागते तो. तर गाईज, इकडे पिणं सुरू आता चहा कमलाबाईचा. आपण तर चहा तर काही पिणार नाही, आपल्याला भेटणार आपली Maggi. झाली काही? पाणी आटत आहे ना?
थोडंसं पाणी आहे. बुई चारतो बकरीले. बुई कोण तिथे ठेवली?
कोणची?
हे उघडी.
आमच्या बकऱ्या आहे का त्या?
मावल्याच होय बापा पण.
तर ना.
त्यानं घमेल्यात तिच्या
त्या त्याच्यात नेऊन टाकले होते त्यांना.
काय त्या?
त्या त्याच्यात.
काहून?
टाइम झाला म्हणे बातच ना काही काही.
जेवला नाही ना?
नाही जेवला ना?
हम्म?
पहिल्याने.
जेवण केलं म्हणते, पण तसं केलं करा त्यानं.
टाकली नाही पोळी तर टाकली त्या.
जाऊ दे, नाही झाकली तर तो काय करणार आता? बाईच व्ह्यू पाहून घ्या मस्त, एक नंबर भाई. रॉकेट गेलं वाटतं यार मित्रांनो इथून. सुप सुप टन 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 टन. असं हे पाहून घ्या पांढरं लाईन. आणि गाइस, कब बनेगा अपना ताजमहल पता नहीं, लेकिन बन जाना चाहिए लवकर. टन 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 टन. तर मंडळी, हे आहे आज ॲलोवेरा लावायचा आपल्याला. ॲलोवेरा मस्त मालिश करू ॲलोवेरानं, एक नंबर स्मार्ट चिकनात दिसलं पाहिजे. मी अरे स्मार्ट बंदा नहीं हूँ, लेकिन यार कोण माहीत नाही, हिंदीत जास्त बोलू शकते. असं काय होते तर कोण मा. त्याच्यात घेता का ते पाणी? हा, झालं का?
हे पिल्लू पाय ना, हे पिल्लू. पाखरू पाय, हे पाखरू. तुझी आई होय ना.
शर्ट कोण पाडला रे?
तर मंडळी, फायनली आपली ही Maggi बनवून रेडी झाली आहे. नूडल्स ते तसं नाही करायला लागत तुला, ते तसं ते मला सांगितलं आटत नाहीत पण ते.
आटलं.
तेवढं नाही आटत. नूडल्स नूडल्स राहते. श्वास आला अबे यार.
श्वास जाणवला आला तिथं.
तर गाईज, आपले फायनली नूडल्स बनवून रेडी आहे. आता हपकावतो मस्त. हपकावून सांगतो तुम्हाला कसे झाले ते उज्ज्वलाबाईच्या हातानं. उज्ज्वलाबाई, तुम्ही एक नंबर छान केले आहेत नूडल्स, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. नाही देऊ शकत आम्ही. इकडे बा.
तर पाहिले नाही तर पाहाच लागते बाबा, करा लागते ना. सांग.
पहिल्यांदा बनवले तू ना, काय करतो ह्याचं?
आता पाहिले नाही कधी.
तर गाईज, फक्त आता टेस्ट घेऊन पाहायचं आहे कसं केलं तर. काय करणार आहे ते, जमत तर नाही गावातले. ह्या गावातली पोरगी आहे, हिला काय जमन?
खेड्यातली.
खेड्यातल्या मुलीला काही जमत नसते. तरी बी पाहू एकदा ट्राय काय करलं तर. अरे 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 उज्ज्वला बाई, काय गावातल्या पोरी अशाच राहते, बिनकामी, अक्कल कमी, बुद्धी जास्त, डोकं यूज जास्त, पण काही करू शकत नाही आपण त्याला आता. आहे का नाही बाई?
नाही.
डोकं जास्त काम करतो तुझं, मान्य करशील तू?
डोकं जास्त आहे मला.
तर आता मंडळी, आजच्यासाठी एवढंच. मग भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आता हे नूडल्सचा टेस्ट पाहू फायनली काय येतं. चम्मच नाही तो काटेरी.
ते तिथं आहे, धुवून टाक.
दे ना मग.
मी नाही देत बा, माझे डोकं दुखून.
काही जाऊ दे मग, काटेरी चम्मच नाही आहे. ह्या चम्मच खाता बी नाही ते. तर हे बघून घ्या, असं काही आहे. हा. दे ना मग चम्मच. कुठे?
टोपली.
तर गाईज, यांना चम्मच यांना आली, काटेरी चम्मच घ्या. तर हाय, आता याला थोडं वॉश करावं लागेल. तर गाईज, ह्या चम्मच घेतला आता काटेरी फायनली. हे बघून घ्या. पाहू दे कोणत्या चम्मच आहे.
सध्या.
साध्या साध्या चम्मचनं चालू आहे. इकडे बा, इकडे जमली काय? साध्याच चम्मचनं Maggi बनवली आणि जमली म्हणते. तर आपण आपली आता ट्राय करून बघू.
एक नंबर झाले. एक नंबर झाले.
एक नंबर. तर मी ना खाल्लीच नाही, तर सांगतो कशी तुला.
जमली पण जास्त सॉस पाहिजे. Maggi नाही, नूडल्स आहे.
हो का?
तुला काय केलं? Maggi बनवली तर Maggi तुला तशीच वाटेल तुला जमली बनवून.
आता तू करून दाखव बरं.
हा.
तू करून दाखव बरं.
करता नाही मला तेवढं. एवढं कुठं शिकतो मी? इत्ता शिका नाही मग, इत्ता शिकला असतो तुम्ही अमेरिकेत राहिलो असतो. समजलं का? तर गाईज, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर फॉलो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. या मग नूडल्स खायला आता Maggi बरोबर.